Herle येथील प्राथमिक शाळेला माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर श्री.अमोल येडगे यांची भेट. हातकणंगले तालुक्यातील Herle येथील 100 दिवस कृती आराखड्याअंतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्यांना गावामध्ये भेटी देऊन शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र व नागरिकांच्या अडचणी जाणून घ्याव्यात अशा सूचना राज्य शासनाच्या वतीने सर्व जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी Herle तालुका हातकणंगले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा नंबर 2 Herle व कन्या शाळा भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती जाणून घेतली. त्यानंतर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी जीवनात चांगला अभ्यास करून यश प्राप्त करावे. आज शाळेमध्ये भेट देऊन वर्गांची पाहणी केली. तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे स्वागत Herle गावचे लोकनियुक्त सरपंच श्री राहुल शेटे यांनी केले. यावेळी गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, गट शिक्षण अधिकारी रवींद्र चौगुले, विस्तार अधिकारी AS Katare, विस्तार अधिकारी नेमिनाथ पाटील, उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामपंचायत अधिकारी BS Kamble, police Patil Nayan Patil, केंद्रप्रमुख शहाजी पाटील, केंद्र शाळेचे मुख्याध्यापक संजय राबाडे, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक प्रभाकर चौगुले, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भारती कोरे, Herle गावचे मंडळ अधिकारी नविली बेळेंकर, तलाठी सचिन चांदणे, मोहम्मद जमादार, सुनील मगदूम, राहुल निंबाळकर, रोजगार सहाय्यक सूरज पाटील, तिन्ही शाळेचे शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.
पावसाळ्यामध्ये त्रास होतो. इथं आपण साठवणुकी तलावासाठी आपण प्रस्ताव दिला होता जलसंधारणामध्ये, मग तो पण पेंडिंग आहे. जलयुक्त शिवारमध्ये गाव नसल्यामुळे ते काम पेंडिंग आहे. दोन बंधारे आणि जलयुक्त शिवारचं काम ते सगळं झालंय सर.
केले का ते?
आपले कर्जदार साहेब होते ना, त्यांच्या दिले दोन अर्धी त्यांना नाही, पहिल्या टप्प्यामध्ये झालं सर.
पहिल्या टप्प्यात का दुसऱ्या टप्प्यात? काम का नाही चालू?
आता मी पत्रव्यवहार पण केला आपल्याबरोबर. काय टेक्निकल प्रॉब्लेम जो काढलेला, त्यानंतर परत एकदा सर्वे झाला, ड्रोन सर्वे पण झालेला आहे. मग आम्ही दोन्ही पण जागा सजेस्ट केल्या, खाली पण आहे आणि वरती पण आहे. आपलं स्वतःचं गायरान आहे ग्रामपंचायतचं, त्यामुळे 67 एकर गायरान आहे आपलं, 40 एकर आपण ते त्यांना दिलेलं आहे आणि अजून पण काम चालू झालेलं नाही.
नाही, पहिल्या टप्प्यात नसेल मला वाटतं.
होय सर, Herle
हो. नाही, पहिल्या टप्प्यातलं कुठलंच काम बंद नाही अजून.
नाही, आपलं चालूच झालं नाही. आणि सगळ्यात पहिलं गाव आपलं की सगळ्यात जास्त क्षेत्र दिलेलं आपल्याकडे पण सर आपण दिलं.
मी बोलतो आता, मी SE ना बोलतो झालं.
आणि दुसरी गोष्ट सर, जलसंधारणाचं आपलं काम जलयुक्त शिवारमध्ये गाव नसल्यामुळे ते काम पेंडिंग आहे. दोन बंधारे आणि जलयुक्त शिवारचं काम ते सगळं झालंय सर.
केले का ते?
आपले कर्जगार साहेब होते ना, त्यांच्या दिले पोळ साहेबांना सगळं माहिती आहे डिटेल्स.
ते दोन विषय आहेत
दोन पत्र आहेत तुझे.
बघतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.